Lagnanatar hoielach prem मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थने आता रम्यासमोरच काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून नात्याचा स्वीकार केलेला असतो. सोबतच जीवाने रुसून गेलेल्या नंदिनीची अट मान्य करताच नंदिनीसुद्धा आता घरी आलेली असते आणि नंदिनी घरी येताच मानिनीने पार्थ काव्याचा संसार सुखी होण्यासाठी खूप मोठा भयानक निर्णय घेतलेला असतो. ह्या दोन्हीसुद्धा गोष्टींचा आढावा किंवा सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे प्रेक्षकांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. सोबतच तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Daily Twist या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. खरंच खूपच सुंदर असा हा व्हिडिओ आहे, कारण आता जी रम्या आहे, रम्या इथे काव्या पार्थच्या नात्यावरती जळफळाट होत असतो आणि जळफळाट झाल्याच्या नंतर खूपच काही गोष्टी इथे होत असतात. खरं पाहायला गेलं तर आता मात्र इथे पार्थने काव्यासोबत अबोला धरलेला असतो आणि तो तिच्याशी बोलत नसतो आणि तो तिच्याशी न बोलण्याचा फायदा इथे रम्या घेणार असते. आजच या पद्धतीने एक गोष्ट झालेली असते. जी सिनेमन कॉफी आहे ती इथे काव्याने तिला बनवता येत नसताना सुद्धा इथे पार्थला आवडते म्हणूनच बाहेरून ऑर्डर केलेली असते. बाहेरून ऑर्डर केलेली पार्थ कॉफी घेत नसतो आणि तेव्हा रम्याने बनवून आणलेली, हाताने बनवून आणलेली सिनेमन कॉफी तो इथे घेत असतो आणि तेव्हाच इथे रम्याचा आनंद मात्र गगनात मावत नसतो, कारण तिला आजच पहाटे एक स्वप्न पडलं होतं आणि त्या स्वप्नामध्ये इथे काव्याने आणि नंदिनीने जीवाला आणि पार्थला घटस्फोट दिल्याचं तिला ते स्वप्न असतं आणि आत्ता तिच्यासमोर हे सगळं दृश्य घडलेलं असतं आणि सोबतच आता ह्या सगळ्या गोष्टी ते घडल्यामुळे तिचा आनंद मात्र गगनात मावत नसतो, कारण पार्थ असं बोललेला असतो की माणसाने बदलू नये आणि त्याचबरोबर कुठल्याच गोष्टीची सवयसुद्धा लावून घेऊ नये. इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा जी नंदिनी आहे ती इथे आनंद निवासला चाललेली असते आणि ती चाललेली असताना मानिनी म्हणत असते, अगं एकटीच कशी जाणार आहेस तू, तू एकटीच जाऊ नकोस, आपला जीवा तुला सोडेल ना, काय रे जीवा तू सोडशील ना तिला? त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो आई कशाला उगाचच त्यांना त्रास, त्यांची काही गरज नाही, माझी मी जाईल ना, नको उगाचच त्यांना त्रास नको. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तिनं बोलल्याच्या नंतर मात्र पार्थ म्हणत असतो, अगं हिचा कसला मला त्रास आलाय आणि हिचा त्रास नाहीच आहे, तू काहीही सांग ना, त्या सगळ्या गोष्टी मी इथे करायला तयार आहे आणि तिला नाही सोडणार तर कोणाला सोडणार. त्यावर आता इथे नंदिनी बोललेली असते, अच्छा पण तुम्ही नसाल तेव्हा मग? आणि तेव्हाच मात्र इथे जो पार्थ आहे त्याला, जीवा आहे त्याला मात्र खूपच मोठा धक्कासुद्धा इथे बसलेला असतो. त्याहूनही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की पार्थ आणि नंदिनीचं आता खूप जास्त बिनसलेलं असतं, त्यांनी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो, हे आपण लास्टच्या ट्विस्टमध्ये पाहिलेलंच आहे, पण थोडक्यात जाणून घेऊया.
इथे पार्थ आणि नंदिनी आता ह्या दोघांना घटस्फोट देण्यासाठी तयार झालेले असतात आणि घटस्फोटाचे कागदसुद्धा बनवून घेतलेले असतात आणि त्यामुळेच ती सगळी तयारी इथे ते दोघंसुद्धा करत असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता ह्या दोघांचं मन जिंकण्यासाठी काव्या आणि जीवा प्रयत्न करत असतात. काव्याने इथे आता जीवासाठी खूप काही गोष्टी केलेल्या असतात आणि तेव्हाच आता जीवाने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, हे सगळं काही करण्याची गरज नाही आहे. तेव्हा ती म्हटलेली असते, मी तुमच्यासाठी श्रीखंड बनवलंय ते तुम्हाला आवडलं की नाही? तेव्हा तो म्हणत असतो, आजच्या इतकं कडू श्रीखंड मी आयुष्यात कधीच खाल्लं नाही. त्यासोबतच इथे आता मनाविरुद्ध आणलेला गजरा मला नकोय असं नंदिनी जीवाला बोलत असते, कारण तुम्ही असं जबरदस्तीच्या नात्यात असं राहावं, अडकून राहावं असं मला अजिबात वाटत नाही. आणि तेव्हाच तिने तो गजरा इथे जीवाच्या हातामध्ये काढून ठेवलेला असतो. ती म्हणत असते, एखाद्याला खुश करणं आणि खुश असणं यातला फरक समजून घ्या. आता फक्त काही दिवसच राहिलेले आहेत आणि मी दिलेल्या पेपरवरतीच तुम्ही सह्या करा, असं इकडे पार्थ जो आहे तो इकडे काव्याला बोलत असतो. मी तुम्हाला पेपर दिलाय आणि त्याच पेपरवरती तुम्हाला इथे सह्या करायच्या आहेत आणि आता आपला नात्याचा एंड होणार आहे. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे मी घटस्फोटा द्यायचा तर ठरवलाच आहे आणि तुम्हाला पाहिजे होता घटस्फोट आणि तुमच्या आनंदासाठीच मी हे नवऱ्याचं कर्तव्य पार पाडतोय. इकडे मात्र नंदिनी बोलत असते, हो आपण आता वेगळंच होणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. हे सगळं ती बोललेली असते, पण प्रेक्षकांनो असं बोलून ती माहेरीसुद्धा गेलेली असते आणि माहेरी गेल्याच्या नंतर मात्र मानिनीच्या सांगण्यावरून जीवा नंदिनीला घ्यायला गेलेला असतो हे आपण पाहिलेलं आहे. आणि तो तिथे गेल्याच्या नंतर खरं तर नंदिनी म्हणत असते, नाही मला अजिबातच तिकडे यायचं नाही आहे. पण जीवा मात्र तिचं काहीच ऐकत नसतो. तो म्हणत असतो, असं कसं यायचं नाही आहे, यावं तर लागणारच आहे. आणि तेव्हा नंदिनी म्हणत असते, नाही मी म्हटलंय ना मी येणार नाही आहे. तेव्हा तो तिला म्हटलेला असतो, जोपर्यंत तू येत नाहीस घरी तोपर्यंत मात्र मी इथून कुठेच जाणार नाही आहे आणि मी आईला शब्द दिलाय. त्यावर नंदिनी त्याला म्हटलेली असते, आईने मला बोलवले ना तर मग ठीक आहे, आईने मला बोलवलं असेल तर मी येईल, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून जा किंवा मला जे काही करायचं आहे ते मी करेल. त्यावर जीवा म्हटलेला असतो, ठीक आहे तुला जर यायचंच नसेल तर मी सुद्धा आता इथे ह्या पावसातच उभा राहील आणि जोपर्यंत तू माझ्यासोबत येत नाहीस तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही. अशा गोष्टी इथे आता तो बोलत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलल्याच्या नंतर मात्र नंदिनी म्हणत असते, जीवा हे काय करताय तुम्ही, तुम्हाला त्रास होईल, प्लीज तुम्ही असं काहीच करू नका. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र जीवा म्हणत असतो, ठीक आहे, जोपर्यंत तू येत नाही ना तोपर्यंत मी ह्या पावसातून हलणार सुद्धा नाही. पण आता नंदिनी म्हणत असते, ठीक आहे, तुम्हाला एवढंच वाटतंय ना मी घरी यावं तर मी येते, पण माझी एक अट आहे आणि ती अट तिने घातलेली असते की मला त्या मिस्कीला भेटायचं आहे. आणि तेव्हाच आता इथे जो जीवा आहे, जीवाने तिची अट मान्य करून तिला आता इथे तो घरीसुद्धा घेऊन आलेला असतो. आणि घरी घेऊन आल्याच्या नंतर आता जीवाला असं वाटत असतं कमीत कमी नंदिनी घरी आहे तर मग आमचं नातं किंवा मला तिच्यासाठी काही गोष्टी इथे करायला मिळतील आणि जर मी तिच्यासाठी आणखी काही गोष्टी इथे करत राहिलो तर मग मात्र थोडंसं बरं वाटेल किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, असंच इथे आता त्याच्या मनामध्ये सुरू असतं. पण प्रेक्षकांनो, किती नाही म्हटलं तरी आपल्या नंदिनीचं मन मात्र खूप जास्त इथे दुखावलेलं सुद्धा असतं. काही जरी झालं तरीसुद्धा तिचं मन ह्या सगळ्या गोष्टी मान्य करायला तयारच नसतं. इकडे मात्र आपली मानिनीला ह्या चौघांच्या सुद्धा आयुष्यामध्ये काहीतरी उलथापालथ होत आहे ह्या गोष्टींची जाणीव होत असते आणि म्हणूनच तिने पुन्हा एकदा गुरुजींना इथे घरी बोलावून घेतलेलं असतं. गुरुजींना मानिनीने बोलावून घेतल्याच्या नंतर त्या दोघांमध्ये चर्चा सुरू असते. मानिनी म्हणत असते, खरं तर मानिनीच्या माहेरचे हे गुरुजी आहेत आणि ती त्यांना खूप जास्त मानत असते. आणि तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, गुरुजी मला असं का वाटतंय की इथे माझ्या मुलांचं आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी उलथापालथ आहे आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ते त्यांच्या आयुष्यामध्ये अजिबातच आनंदी नाही आहेत असं मला वाटतंय. घरामध्ये शांतताच नाही आहे, कोणी थोडा वेळासाठी रुसतं तर कोणी थोड्या वेळासाठी फुगून बसतं आणि हे सगळं काही मला जाणवत आहे असं मानिनी बोलत असते. तेव्हाच आता गुरुजी म्हणत असतात, काय गं मानिनी, तुला एवढं सगळं काही वाटतंय तर मग तू एक पूजा का करून घेत नाहीयेस? फक्त तू सत्यनारायणाची पूजा कर. जर तू सत्यनारायणाची पूजा केलीस तर तुझ्या घरातील वातावरण प्रसन्न होईल आणि घरातील वातावरण प्रसन्न झालं तर तुझं मनसुद्धा थोडंसं समाधानी होईल. आणि त्याचसोबत इथे सत्यनारायणाची पूजा केल्याच्यानंतर घरामध्ये थोडीशी पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येते आणि निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते. ह्या सगळ्या काही गोष्टी ते गुरुजी मानिनीला सांगत असतात आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, ठीक आहे, मग तुम्ही मला एखादा लवकरच सत्यनारायणाच्या पूजेसाठी मुहूर्त काढून द्या. आणि तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, येत्या सोमवारीच तू सत्यनारायणाची पूजा कर आणि येत्या सोमवारी सत्यनारायणाची पूजा कर तेव्हा मात्र तुझ्या दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना सुद्धा तू पूजेसाठी बसव असं गुरुजी मानिनीला सांगतात. आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, ठीक आहे गुरुजी, चालेल, मी त्याच पद्धतीने सगळं काही करते. आणि आता इथे गुरुजींना मानिनीने तर शब्द दिलेलाच असतो, मानिनीने शब्द दिलेला असतो, पण तिने घरातील लोकांना कोणालाच विचारलेलं नसतं. कारण इथे आता काव्याची एक्झाम जवळ आलेली असते आणि काव्याची एक्झाम जवळ आल्याच्या नंतर आता तिला सुट्टी घेणं तर काही जमणार नसतं. पण मानिनीने ह्या गोष्टीचा विचार न करताच गुरुजींकडून तारीख आणि मुहूर्तसुद्धा काढून घेतलेला असतो. आता इकडे पूजेच्या दिवशीच सकाळचा दिवस असतो आणि मानिनीची लगबग ही सुरूच असते. पण मानिनीची लगबग सुरू असते आणि तिने आदल्या दिवशीच घरच्यांना सांगितलेलं असतं. पण काव्या अभ्यास करत असल्यामुळे तिला कोणी जास्त डिस्टर्ब केलेलं नसतं आणि पार्थ तर तिच्याशी अबोला धरूनच असतो. इकडे आता त्याच दिवशी काव्याचा पेपर असतो आणि काव्याचा पेपर असल्याकारणाने तिला आता इथे कॉलेजला जावंच लागणार असतं, कारण तिचा खूप महत्त्वाचा पेपर असतो. मानिनी म्हणत असते, हे बघ काव्या, नाही गेलं तर चालणार नाही का? पण आता काव्या म्हणत असते, आई असं नाही चालणार, कारण माझा महत्त्वाचा पेपर आहे आणि फायनल एक्झाम आहे. आता मात्र इथे नेहमीप्रमाणेच वसुंधरा आगीत तेल ओतण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, हो ह्या पोरीला तर काय करायचंय, एवढं शिकून काय व्हायचंय काय माहिती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इथे घरामध्ये एवढा पूजेचा घाट घातलेला आहे, ह्या मुलीला इथे पूजाचं काहीच पडलेलं नाहीये. पण हिला काय करायचं आहे तर फक्त आणि फक्त इथे हिला पेपर अभ्यासासाठीच जायचंय. मानिनी तुझ्या शब्दाला मात्र कुठलीच किंमत नाहीये बघ ह्या मुलीच्या लेखी. त्यावर मानिनी म्हणत असते, वसुआत्या असं काय करताय, आपण आपलं घराणं मोठं आहे, सुशिक्षित आहे आणि आपण सगळे सुशिक्षित आहोत आणि तिला असं अडवून धरणं बरोबर नाहीये. काव्या तुझा पेपर किती वाजेपर्यंत संपेल आणि तू काळजी करू नकोस, तुझा एकदा पेपर संपला की तू ताबडतोबच घरी ये. तसंही गुरुजींनी 4 वाजताचा मुहूर्त दिलेला आहे, त्यामुळे तू तोपर्यंत तरी नक्कीच घरी येशील असं मानिनी म्हणत असते. तेव्हाच काव्या म्हणत असते, हो. पण इथे वसुआत्याच्या बोलण्यामुळे काव्या थोडीशी दुखावली जाते आणि दुखावलेली काव्या मात्र लगेच स्वतःचं सगळं काही आवरूनच आता पेपरला जात असते. आता काव्या पेपरला जाते, तिचा पेपरसुद्धा होत असतो. इकडे मात्र घरी मानिनीने त्याचबरोबर नंदिनीने आणि घरातील इतर लोकांनी पूजेची भरपूर सारी तयारीसुद्धा केलेली असते आणि भरपूर तयारी केल्याच्या नंतर आता इथे पूजेची वेळ जवळजवळ आलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काव्या आहे ती पेपरसाठी गेलेली असते. तिचा पेपर हा लवकरच लिहून होत असतो, कारण आपली काव्या हुशारच तेवढी. आता थोडासा वेळ तिच्याकडे शिल्लक असतो, जवळपास 15 ते 20 मिनटं. मग त्या 15 ते 20 मिनिटांमध्ये ती विचार करते काय करू, बसून पण बोर होतंय आणि लगेचच दोन्ही हात असे टेबलवर फोल्ड करते आणि टेबलवर फोल्ड केल्याच्या नंतर त्या हातावरती डोकं ठेवते आणि तिला तसाच डुकला लागत असतो. आता तशीच तिला डुलकी लागल्याच्या नंतर मात्र इकडे सगळे पेपर जमा होतात आणि तिचासुद्धा पेपर टीचर जमा करतात आणि जमा केल्याच्या नंतर आता टीचर तर निघून जातात, पूर्ण क्लास हा सुटलेला असतो. पूर्ण क्लास सुटतो आणि तेव्हाच मात्र इथे काव्या त्याच क्लासरूममध्ये बंद होत असते, कारण सगळ्यांना पिऊनला वगैरे असं वाटत असतं की आता सगळी मुलं मुली घरी गेलेली आहेत, कोणीच क्लासमध्ये नाही आहे. त्यामुळे ती लोकं चेक न करताच इथे क्लास बंद करतात आणि क्लास बंद केल्याच्या नंतर आता इकडे पूजेची वेळ होत आलेली असते. मग काव्या आतापर्यंत घरी कशी आली नाही हा प्रश्न इथे पडलेला असतो.
तेव्हाच मानिनी म्हणत असते, तिचा फोन ट्राय कर. आणि तेव्हाच तिचा फोन ट्राय केल्याच्यानंतर तर फोन हा बंद येत असतो, कारण तिने एक्झाममध्ये फोन बंद करून ठेवलेला असतो. आणि तेव्हा आता मानिनीला खूप जास्त काळजी वाटते. तर इकडे मात्र वसुआत्या पूर्ण घर डोक्यावर घेत असते. ती म्हणत असते, ह्या मुलीला जर पूजेला बसायचंच नव्हतं तर तसं तिने सकाळी सांगायचं, एकतर घरी थांबली नाही आणि त्यानंतर अशी एक्झामला निघून गेली. आता पेपर संपला असेल तर बसली असेल कुठे मित्रांसोबत मैत्रिणींसोबत गप्पा मारत, असं इथे वसुंधरा बोलत असते. तर इकडे मात्र काव्याला खूप उशिरा म्हणजेच जवळपास 3:30च्या दरम्यान तिला जाग येते. आणि 3:30च्या दरम्यान जाग आल्याच्यानंतर बापरे एवढे वाजलेत आणि मी झोपले. आणि ती दरवाजा ओपन करते, तर दरवाजा ओपन केल्याच्यानंतर बाहेरून लॉक असतो आणि बाहेरून लॉक असल्या कारणाने आता काय करायचं असा विचार ती करत असते. तिच्याकडे दुसरा पर्याय शिल्लक नसतो. दरवाजा वाजवते, खिडकीतून आवाज देते, पण कोणालाही आवाज जात नसतो. आणि शेवटी मात्र इकडे दुसऱ्या बाजूला मानिनी म्हणत असते, पार्थ एक काम कर, मला असं वाटतंय की तू आता तिला घेण्यासाठी जावंस. आणि तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, अगं पण येतील त्या, नको काळजी करू. पण तेव्हा मानिनी म्हणत असते, नाही, जवळपास आपल्याकडे आणखी अर्धा तास 25 ते 30 मिनिटे आहेत, त्यामुळे तू जर गेलास तर तिला पटकन घेऊन येशील, म्हणजे पूजेचा मुहूर्तसुद्धा टळणार नाही आणि सगळं व्यवस्थित पार पडेल. तू जा आणि पटकन कॉलेजमधून तिला घेऊन ये, ती तिथेच असेल किंवा फोन कर. तेव्हा पार्थ अनिशाला फोन करतो, पण अनिशा म्हणत असते, नाही माझा क्लास तर दुसराच होता, पण मला वाटलं ती तुमच्यासोबत आली असेल आणि एक्झाम संपली की मी लगेचच निघून आले आणि तिची माझी आज भेटच नाही झाली. हे सगळं ती पार्थला सांगते. त्यावर मानिनी म्हणत असते, पार्थ हे बघ आता वाट बघू नकोस, तू पटकन जा बरं आणि तिला घेऊन ये. पण आता रम्या आणि इथे वसुंधरा मात्र खूपच जास्त कांगावा करत असतात. त्यांनी इथे मानिनीचे कान भरण्याचे प्रयत्न जे केलेले असतात, तेव्हा मानिनीने आता इथे काव्याची बाजू घेतलेली असते. किती नाही म्हटलं तरीसुद्धा तिची लाडकी सून आता घरात नसल्यामुळे तिला थोडंसं वाईट तर वाटलेलंच असतं, पण आज पूजा असते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपण घरामध्ये ठेवली पाहिजे असाच इथे ती विचार करते. इकडे मात्र आता काव्याच्या मनामध्ये तिथून बाहेर पडण्याचे विचार सुरू असतात आणि तेवढ्यातच आता तिच्याकडे दुसरा पर्याय शिल्लक नसतो. मोबाईल आता पूर्ण स्विच ऑफ झालेला असतो, त्यामध्ये चार्जिंगसुद्धा नसते आणि तिने मग एक आयडिया लावलेली असते डोकं, आणि त्यामुळेच आता तिच्याकडे किंवा त्या क्लासमध्ये जे काही पेपर्स असतात ते ती पेपर्स घेते आणि त्यावरती हेल्प मी हेल्प मी अशी नोट लिहित असते आणि एक एक कागद आता ती खिडकीच्या बाहेर सोडून देत असते. आता पार्थ इथे ऑलमोस्ट कॉलेजमध्ये येऊन पोहोचलेला असतो. पार्थ इथे कॉलेजमध्ये येऊन पोहोचल्याच्या नंतर आता इथे तो एका गोष्टीचा विचार करतो की हे सगळे काही कागद कसले आहेत आणि त्यासोबतच नेमकं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याच्या नंतर त्याला ते हँडरायटिंग ओळखायला येतं आणि ते हँडरायटिंग ओळखल्याच्या नंतर तो म्हणत असतो, नक्कीच काव्या कुठल्या तरी संकटात आहे असं म्हणूनच तो धावतच आता तिच्या क्लासरूममध्ये जातो, कारण तिचा क्लास त्याला माहिती असतो. तिथे गेल्याच्या नंतर खिडकीतून तो आवाज देत असतो आणि तेव्हाच काव्या असते तिथे. तेवढ्यातच पार्थ प्लीज मला बाहेर काढा ना, कोणीतरी लॉक केले आणि मी इथेच अशीच राहिली आणि ती झालेलं सगळं काही सांगत असते. इकडे पार्थ म्हणत असतो, काव्या तुम्ही काळजी करू नका असं म्हणूनच तो आता पिऊनला बोलवून त्याच्याकडून चावी घेऊन येतो आणि दरवाजा उघडतो आणि म्हणत असतो, चला पटकन, आपल्याकडे फक्त आणि फक्त शेवटची एक 10 ते 12 मिनिटं शिल्लक आहेत असं म्हणूनच आता पटकन ते पूजेसाठी निघून जातात. शेवटच्या 2 मिनिटात ते पोहोचतात आणि काव्या म्हणत असते, मी पटकन साडी नेसून येते आणि धावतच ती आता तिच्या खोलीमध्ये जाते आणि त्यानंतर मानिनी म्हणत असते, काय झाले? त्यावर पार्थ म्हणत असतो, काही नाही आई, ती क्लासरूममध्ये अडकली होती आणि बाहेरून कोणीतरी लॉक केलं होतं आणि त्यामुळेच तिला यायला उशीर झाला. हे सगळं पार्थ इथे सांगत असतो. इकडे पूजेला सुरुवात झालेली असते आणि आता ऐनवेळीच आता काव्याची साडी नेसूनच मस्त धमाकेदार पूजेसाठी एंट्री झालेली असते. आणि एंट्री झाल्याच्या नंतर आता इथे ज्या पद्धतीने मानिनीला चौघंसुद्धा पूजेला बसलेले हवे होते त्याच पद्धतीने आता इथे सुरू झालेली असते आणि पूजा सुरू असतानाच आता काव्याच्या गळ्यातील मंगळसूत्र खाली पडतं, ते निसटतं आणि तेव्हा सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं व स्वतः त्याच गोष्टीला कांगावा करते आणि म्हणत असते, हा कसला अपशकून झालाय आणि हे असं मंगळसूत्र खाली गळून पडले. आणि तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, नाही अजिबातच असं काही नाही आहे, ते गळून पडले पण पूजेच्या आधी पूजा सुरू होत होती तेव्हाच. पार्थ हा चांगला संकेत आहे, मानिनी हा देवी आईनेच तुला चांगला संकेत दिलेला आहे आणि तू काळजी करू नकोस, आता इथून पुढे तुझ्या मुलामुलींचं आयुष्य हे मार्गी लागणार आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी गुरुजी बोलतात आणि पार्थला म्हणत असतात, पार्थ पुन्हा एकदा ते मंगळसूत्र सुलट करूनच आणि तू तिच्या गळ्यामध्ये घाल असं म्हणूनच आता पार्थ ते मंगळसूत्र घेतो आणि ते मंगळसूत्र घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा तो तिच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र घालत असतो. तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही काव्या आहे ती मात्र इथे आता खूपच जास्त खुश झालेली असते. तिला इथे प्रचंड आनंद झालेला असतो आणि तिला इथे प्रचंड आनंद झाल्याच्या नंतर आता तिच्या मनामध्ये विचार येतो, म्हणजे पार्थने माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलंय तर नक्कीच त्यांना हे नातं आणि त्यांनी आता घटस्फोट मागे घेण्याचं ठरवलं असेल, म्हणजेच त्यांना मी त्यांच्या आयुष्यामध्ये हवे आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ती बोलत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर गुरुजींनी हे सगळं काही या पद्धतीने नसतं असं म्हणूनच आता ह्यांच्या मनातील जी काही भावना होती किंवा जे काही विचार होते हे सगळे काही हाणून पाडलेले असतात. आता मात्र प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे पार्थने रम्याच्या समोरच हे मंगळसूत्र घातल्यामुळे तिचा जळफळाट होतो आणि तेव्हा संध्याकाळी पार्थचं थोडंसं डोकं दुखत असतं आणि त्याला थोडासा हलकासा तापसुद्धा आलेला असतो. ही गोष्ट काव्याला जाणवते आणि त्यामुळेच इथे ती बाम घेण्यासाठी हॉलमध्ये येते आणि बाम शोधत असते. तेव्हा मानिनी म्हणत असते, काय गं काय झाले? तेव्हा ती म्हणत असते, काही नाही, पार्थचं थोडंसं डोकं दुखतंय म्हणून मी त्यांच्याकरिता बाम शोधते. तेव्हा मानिनी म्हणत असते, हे घे इथे आहे, असं म्हणूनच तिच्या हातामध्ये ती बाम देते आणि बाम दिल्याच्या नंतर ती इथे रम्याकडे जाते आणि पार्थच्या खोलीमध्ये जाते. तर तिथे रम्या असते आणि रम्या इथे पार्थच्या डोक्याला बाम लावून देण्याचं काम करत असते. आणि तेव्हाच मानिनीसुद्धा पार्थला बघायला आलेली असते. तरी ते समोर रम्या पाहिल्याच्या नंतर आता मानिनीला खूप जास्त राग येत असतो. मानिनी लगेचच आता विक्रमच्या खोलीत जाते आणि विक्रमकडे गेल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की रम्याला आता काही केलं तरी पार्थच्या आयुष्यामध्ये लुडबुड करायला नकोय, कारण पार्थ आणि काव्याचं जे जीवन आहे, आयुष्य आहे, नातं आहे ते व्यवस्थित मार्गी लागत आहे. मग आता ह्या रम्याचा काहीतरी विचार करावाच लागणार आहे. आणि ह्या गोष्टीचा आता इथे विचार केल्याच्या नंतर मात्र आपल्याला एक गोष्ट इथे ठरवावी लागणार आहे आणि ती म्हणजेच की ह्या रम्याचं लवकरात लवकर लग्न लावून देणं. आणि त्यामुळेच आता इथे विक्रम एक स्थळ बोलावून घेत असतो आणि ते स्थळ आल्याच्या नंतर रम्या त्या मुलाला सुद्धा सरळ सरळ नकार देत असते, कारण ती म्हणत असते, नाही मला आत्ताच लग्न करायचं नाहीये. तेव्हा विक्रम म्हणत असतात, का तुला आत्ता का लग्न करायचं नाहीये, कधी लग्न करणार आहे, सगळ्यांची लग्न झाली त्यामुळे तुला सुद्धा लग्न करावंच लागेल. त्यावर आता इथे ती बोलत असते, नाही मला आत्ताच लग्न करायचं नाहीये आणि एक गोष्ट सांगू, माझं पार्थवर प्रचंड प्रेम आहे आणि मला पार्थसोबतच राहायचं आहे, लग्न करायचं आहे. मला माहीत आहे पार्थ आणि काव्याचा लवकरच घटस्फोट होईल. पण आता इथे विक्रम म्हणत असतात, काय चाललं आहे हे रम्या, अशा पद्धतीने तू बोलतेस आणि तुला त्यांच्या संसारामध्ये लुडबुड करण्याचा कोणी अधिकार दिलाय आणि त्यांचं नातं आता सुरळीत आहे. पण आता इथे रम्या बोलत असते, नाही मला माहिती आहे. पण आता मात्र इथे मानिनी येते आणि मानिनी इथे चांगलीच तिला खडसावत असते. ती म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली पार्थच्या आयुष्यामध्ये लुडबुड करण्याची आणि आता गपगुमानं ह्या मुलासोबत लग्न कर, किंवा तुला जर एखादा पार्थ सोडून दुसरा मुलगा हवा असेल, आवडत असेल तर तू तसंसुद्धा आम्हाला सांग, पण आता माझ्या पार्थच्या आणि काव्याच्या आयुष्यामध्ये लुडबुड करण्याचं सोडून दे, असं इथे मानिनी तिला बोलत असते. आणि मानिनीने ह्या सगळ्या गोष्टी तिला बोलल्याच्या नंतर ती बोलत असते, मला माहिती आहे ना ते दोघे कधी ना कधी घटस्फोट देतीलच आणि काव्य आणि पार्थचं नातं तरी कुठे पुढे गेलेलं आहे. तेव्हा मात्र मानिनी हे सगळं बोलल्याच्या नंतर तिच्या सणकणे कानाखाली सुद्धा वाजवत असते आणि म्हणत असते, बास आता बोललीस ते शेवटचं, पण इथून पुढे पार्थचं नावसुद्धा तुझ्या तोंडातून नकोय. जर तू तुझ्या तोंडून किंवा पार्थचा विचार जर मनामध्ये जरी आणलास ना तर याद राख, तुझी गाठ माझ्याशी आहे, असं सुद्धा आता इथे रम्याला मानिनी बोलत असते. आणि मानिनीने ह्या सगळ्या काही गोष्टी आता बोलल्याच्या नंतर रम्याला प्रचंड राग आलेला असतो आणि मानिनीने हेही सांगितलेलं असतं, जर इथून पुढे आम्हाला असं दिसलं की तू पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतेस किंवा काव्या आणि पार्थच्या आयुष्यामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करतेस तर मग मात्र तुला हाताला धरूनच किंवा धक्के मारतच ह्या घराच्या बाहेरसुद्धा मी काढायला मागे पुढे पाहणार नाही. मी वसू आत्याचा सुद्धा इथे विचार करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी मानिनी रागातच तिला बोलत असते. आता मानिनीचा हा राग पाहिल्याच्यानंतर विक्रमला सुद्धा थोडंसं टेन्शन आलेलं असतं. माहीत आहे मानिनी तिच्या मुलांच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे, पण तरीसुद्धा इथे रम्याला मात्र तिने चांगलंच काही सुनावलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. आता ह्यांचं नातं तर फुललेलं आहे, घटस्फोट रद्द झालेला आहे आणि तेव्हाच आता इथे काव्या आणि पार्थ त्यासोबत जीवा आणि नंदिनी पुढे जाऊन कसा संसार फुलवतील आणि कसं आयुष्य सुखाचं घालवतील हे पाहणं तेवढंच जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, ट्विस्टसुद्धा पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Daily Twist या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ट्विस्ट कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढील अशाच नवीन ट्विस्टसोबत.